भाद्रपद शुक्ल महिन्याची पौर्णिमा पोष्टपती पौर्णिमा म्हणतात. उद्या आहे सात सप्टेंबरला चंद्रग्रहण. हे नऊ वाजून रात्री सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल. रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी हे ग्रहण संपेल. तर आज सात सप्टेंबरला अनंत चतुर्थी होती आणि रात्री पौर्णिमेला रात्री पौर्णिमा ही एक वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही पौर्णिमा सुरू होते. तर आपल्याला पौर्णिमेचा संपूर्ण दिवस हा सात सप्टेंबरला मिळणार आहे. ज्यांना सत्यनारायणची पूजा करायची असेल ते करू शकता. त्यानंतर पौर्णिमेला आंब्याच्या पानांचे तोरणं दरवाजाला लावा. हळदीचं लेपन मुख्य उंबऱ्याला करताना हळद, चंदन आणि गोमूत्र टाकून लेपन करू शकता. त्यानंतर लादी पुसताना पाण्यामध्ये गोमूत्र टाकून लादी पुसा, नकारात्मक ऊर्जा समाप्त होते. स्वास्तिक मुख्य दरवाजावर काढायचं आहे हळदीने. त्यानंतर पिंपळाच्या झाडाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. कशासाठी? लक्ष्मी प्राप्तीसाठी. पिंपळाच्या झाडामध्ये पितृंचा वास असतो. पौर्णिमेला महालक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. आता ही खीर कुमारिकांना तुम्ही देऊ शकता किंवा दूध देऊ शकता. याने काय होतं, पैशासंबंधी जे प्रॉब्लेम असेल, कर्जाचे प्रॉब्लेम असेल ते दूर होतात. लक्ष्मी गायत्री मंत्र जो स्क्रीनवर दिला आहे तो एकशे आठ वेळा जप करा. त्याने महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृदोषापासून.